या जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा संदर्भात एक आनंदाची बातमी आहे. तर आज नऊ वाजल्यापासून पीक विमा या जिल्ह्यात खरीप आणि रब्बी आणि अग्रिमिक पीक विमा या जिल्ह्यात आता या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर ते कोणते शेतकरी आहे व कोणत्या जिल्ह्यात आज नऊ वाजल्यापासून पीक विमा आता जमा होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये जे काही पिकाचा आता यामध्ये समावेश आहे, तर त्यामध्ये जे काही खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा यामध्ये भरणे सुरू झालेले आहेत. त्यानंतर इथं जे काही धान्यामध्ये आहे ते का खरीप पीकमध्ये ज्वारी, बाजरी, त्यानंतर मका, तूर, मूग, उडीद, त्यानंतर तीळ, सोयाबीन, कापूस, त्यानंतर उडीद, तर असे जे काही पिकांचा जे काही खरीप पीक विमा दोन हजार तेवीस आणि चोवीस तर त्यामध्ये रब्बी आणि खरीप पीक विम्याचा मध्ये समावेश आहे. त्यानंतर आज नऊ वाजल्यापासून पीक विमा या जिल्ह्यात आता जमा होणार आहे. तर त्यामध्ये सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली. तर बरेच शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहे. तर दोन लाखहूनही अधिक शेतकऱ्यांना अधिक पीक विमा इथं मिळालेला नाही. त्यानंतर इथं तुम्ही पीक विम्याची रक्कम बघू शकता. जिल्ह्यातील दोन लाख बेचाळीस हजार एकशे चौतीस शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. त्या शेतकऱ्यांसाठी एकशे एकसष्ट कोटी रुपयेची जी काही रक्कम आहे ते आता लवकरच सर्व शेतकरी बांधवांच्या आज रात्रीला नऊ वाजल्यापासून जे काही जमा होणार आहेत. तर तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही, जर जमा होत असेल तर कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेली आहे ते सुद्धा अगदी तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलहून चेक करू शकता. तर ते कशा प्रकारे चेक करायचे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला मागचा पीक विमा मिळाला नसेल तर ऑनलाईन तक्रार करून तुम्ही तुमचा पीक विमा कशा प्रकारे मिळवू शकता यावरती सुद्धा सविस्तर व्हिडिओज आणि सर्व नवीन अपडेट्स पीक विम्याबद्दल आपल्या चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर ए पीक पाहणी, त्यानंतर पीक विमा खरीपचा दोन हजार चोवीसचा भरणे सुरू झालेले आहेत. तर पीक विम्याची जी काही तारीख आहे ते सुद्धा त्यामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर एकतीस जुलैपर्यंत तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म भरून घ्या. तरीसुद्धा काही अडचण जात असेल, पीक विमा संदर्भात काही अडचणी असतील तरीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर जुने जे काही पीक विमे आहे ते सुद्धा तुम्ही तक्रार ऑनलाईन तक्रार करून ते सुद्धा तुम्ही पीक विमा मिळवू शकता. तर अधिक माहितीसाठी व अशाच पीक विम्या संदर्भात माहितीसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.